NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शिंदे गटात भाजप कार्यकर्त्यांच्या मोठ्या जल्लोषात प्रवेश. आदिवासी संघटनांचा निषेध, कार्यकर्त्याविरोधात ॲट्रॉसिटीची मागणी. वाहतुकीला अडथळा करणाऱ्यांवर shahada पोलिसांची कारवाई. धुळे मनपावरच सवाल उठवणारे सत्ताधाऱ्यांचे ढोल आंदोलन, राष्ट्रवादीकडून प्रशासनाच्या विरोधात घणाघाती टीका. कोठली येथे टायगर ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिर, 50 जणांचे रक्तदान. आता सविस्तर बातम्या. शिवसेना शिंदे गटाने आपली ताकद दाखवत तब्बल 200हून अधिक भाजप कार्यकर्त्यांना पक्षात सामावून घेतले. या कार्यक्रमाने परिसरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या भव्य सोहळ्यास आमदार आमशा पाडवी आणि विधान परिषद आमदार चंद्रकांत रघुवंशी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून फटाक्यांची आतिषबाजी, घोषणाबाजी करत जल्लोषात स्वागत केले. नवीन कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत पक्ष संघटना मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त केला. या घडामोडींमुळे पारंपरिक भाजप प्रभाव असलेल्या भागात नवीन राजकीय समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे.
आपल्या शिवसेनेचे आमदार आदरणीय आमशादादा, जिल्हा प्रमुख राम भैया, माझे जुने सहकारी सुकडू दादा, जहीर भाई, पेंढारकरजी, लोटन भाऊ, एक टाइम होता लोटन धोबी ने मैं भी साथ में कपड़े धोते थे. व्यासपीठावर बसलेले सर्वच पक्षाचे, दुसरं माझ्या बरोबर जो कपडे धुत होता आणि ज्यांनी आज मोठ्या विश्वासानं आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांवरती विश्वास व्यक्त करून शिवसेनेमध्ये प्रवेश केला, ते जीतूदादा जमदाळे, रवीदादा जमादार, त्यांच्यावर विश्वास ठेवणारी त्यांची पूर्ण टीम, त्या टीमचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
उपस्थित सर्व जागृत पत्रकार, कारण शहाद्याची टीम लई जागृत आहे याचा अनुभव गायकवाडजी मी घेतलेला आहे कायम. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं मला वाटतं की शहाद्यामध्ये सुद्धा शिवसेनेची मुहूर्तमेढ झाली. ज्या उद्देशानं आता कुठल्या पक्षावर बोलायची गरज नाही असं मला बी वाटतं, कारण त्यांना जर कार्यकर्ते सांभाळता आले असते तर तुम्ही आमच्यामध्ये आलेच नसते. त्यांनी आमचा फायदा करून दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, कारण शेवटी आम्हाला बी अशी टीम मिळाली नसती. आणि तुम्ही या शहरामध्ये अत्यंत जिद्दीने काम करणारी लोक आहात. माझी तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की जे राहिलं सुहिलं काम असेल शिवसेनेच्या माध्यमातून आपण पूर्ण करू. या शहरासाठी तुम्ही जर काही स्वप्न बघितले असतील तर तुमचे स्वप्न साकार करायची जिम्मेदारी या जिल्ह्याचे दोन दोन आमदार घेतील, हा शब्द, हा वचन मी तुम्हाला देण्यासाठी इथं आलोय. आणि आमच्या दादा आणि मी आज तरी जे ठरवलं ते केल्याशिवाय राहत नाही, अशी आमची ओळख आम्ही बी निर्माण केली आहे. त्यामध्ये वाईट अपने को सबको साथ में रहना है. आम्ही सांगितलं आहे की बुवा नाही, आम्हाला आमच्या नेतृत्वाने सांगितलं की तुम्हाला पाळायचं आहे, तुम्हाला युतीचा धर्म पाळायचा आहे, तुम्ही एकत्र राहणार भविष्यामध्ये, हा विचार करून वागा. कुणी कुणावर आरोप करायची गरज नाही. 19 तारखेच्या मेळाव्यामध्ये कुणी जर आम्हाला मान सन्मान, आम्ही फक्त शिवसेनेला टाळायचा प्रयत्न केला तर कोणा किसका भी खाना खराब करने की ताकत शिवसेने में है, ये जिले में हम बता देंगे. माझी विनंती है चीचा, तुम्हारा भाषण में सुन रहा था, किधर गए चीचा? साजिद भाई गए क्या? नमाज का टाइम हो गया. साजिद भाई बोल रहे थे की हमने मुरमुरे खाके पार्टी बढ़ाई. मी त्यांना सांगणार होतो आज की अपनी पार्टी में मुरमुरे थे, चिकन का टाइम ही नहीं आने वाला है. हमारा एक ही नेता है, हमारी पार्टी में गटबाजी नहीं. कोई चंदू भैया को नमस्ते करने की जरूरत नहीं, आमशा दादा को नमस्ते करने की जरूरत नहीं. हमारा नेता एक ही है और वो है एकनाथ शिंदे, बस उसके सिवा कोई नहीं. भारतीय जनता पार्टी में तो हर चौराहे पे नवे नवे नेते हैं, ये हमने भी देखा है, पर हमको उसमें जाना नहीं है. हमारा एक ही आदमी, एक ही नेता एकनाथ शिंदे साहब जो आदेश देंगे, जो बोलेंगे, उसके मुताबिक हम काम करेंगे. असंख्य योजना या महाराष्ट्राला कधी लोकांनी स्वप्नात, या माझ्या सगळ्या गरीब भगिनी बसल्या आहेत, इन्होंने कभी जिंदगी में सोचा नहीं होगा कि इनके खाते में 1500 रुपए आएंगे, सरकार हर महीने को 1500 रुपए देंगी. ये सपना तुम्हारा साकार करा, वो एकनाथ शिंदे साहब ने करा, ज्याने ठरवलं ते केलं. आज भी पहले कोई भी एसटी में बैठता नहीं था, खेकड़े में बैठना पसंद करते थे, रिक्षा में, पर एसटी के तरफ देखते भी नहीं थे. आता प्रत्येक बहिणीला 50% एसटी मध्ये भाडं माफ केलं. कोणी केलं? आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी. शेतकऱ्याचं 7.5 हॉर्सपॉवर पर्यंतचं वीज बिल माफ केलं. कोणी केलं? आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी लोकाभिमुख योजना आणल्या, म्हणूनच 237 आमदार महायुतीचे आले, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि अशा नेत्याच्या हाताखाली तुम्ही आम्ही सगळे काम करतो आहोत. आम्हाला सगळ्यांना पक्षवाढीसाठी काम करायचं आहे. आमच्या व्यक्तिगत इगो नाही. डॉक्टर पेंढारकर तर मला जिल्हा परिषदेपासून ओळखतात. मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना ते तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी होते, बरोबर आहे ना? पण इगो कोणाचा नाही, आम्ही सर्व एक आहोत. एक एक सब हम है और हम सब मैं हूं, असा विचार करूनच माणसाने काम केलं पाहिजे. आमच्यामध्ये कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जीतू भाऊ, जीतू भाऊ बोलते ना की जितेंद्र जमदाडे भले तेरा नाम होगा, पण जीतू के नाम से मैं पहचानता. आता या शहरामध्ये आपल्याला शाखा उघडायच्या आहे. तुम्ही आल्यानंतर आम्हाला बी स्वप्न पडायला लागले की हमारा पक्ष मजबूत करने का है आणि काम करणारी टीम पाहिजे, क्योंकि ये मेरे सुपड़ू भो, जहीर भो, ये अब इनके टायर घसा गए, ये जुने हो गए, अब अभी नई नई टीम होना था आणि नई टीम मिली आहे, तर शाखा जास्तीत जास्त उघडायच्या आहेत. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय.
भैया, हमको एक एम्बुलेंस दो तुम.
अभी बोलता. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तीन नेते, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार, हे बसून जे निर्णय घेतील तो निर्णयच तुम्हाला मान्य करावा लागेल आणि तो आम्ही शब्द देऊन आलेलो आहे. जे होईल, पक्षाचे नेते जे सांगतील त्याच्याप्रमाणे आम्ही लढू. पण शेवटी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहेत. जिल्हा परिषद आणि नगरपालिकेमध्ये कार्यकर्ते निवडून जातात, आमदार खासदार कोणी बी जिल्हा परिषद नगरपालिकेची निवडणूक लढत नाही, पण कार्यकर्त्यांना सुद्धा मान सन्मान मिळायला पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त पद शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना कसं मिळतील याच्यासाठी मी आणि आमच्या दादा जीवाचं रान करू, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जास्तीत जास्त जागा लढू. दादा, त्यांनी प्रश्न सॉल्व्ह केला असता तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जनता आमच्या मिटिंगला आलीच नसती. त्यांनी 17 कोटी रुपये बारगळला देण्याच्यासाठी त्यांनी काहीतरी प्रस्ताव आणला होता. आता बारगळांना किती भेटणार होते आणि त्यांना किती भेटणार होते मला माहीत नाही, पण तो प्रश्न सुटला नाही. म्हणूनच आम्ही बोलवलेल्या जनता दरबारमध्ये हजारो लोक आले. माझ्या आदिवासी भगिनी कमीत कमी हजाराच्या पुढे होत्या आणि त्यांना विश्वास होता. आम्ही शासनाकडेच मागणार आहोत. मी तर राजेश दादालाही विनंती करणार आहे की तो प्रश्न सोडवायचा असेल तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन लढू. भलाही गावित साहेबांनी प्रयत्न केले, नाही सुटला ना, त्यांना बिचाऱ्यांना जास्त त्रास द्यायचा नाही, आता आपणच करू.
Bureau report, NDT news.
आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या एका कार्यकर्त्याने आदिवासी आंदोलकांविरोधात अवमानकारक शब्द वापरल्याच्या प्रकरणावरून आदिवासी समाजात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. संशयित अंकित पटेल याच्या विरोधात अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी लेखी मागणी 100हून अधिक आदिवासी आंदोलनकर्त्यांनी शहादा पोलीस ठाण्यात केली आहे. Bureau report, NDT news. शहरातील वाढत्या वाहतूक समस्येच्या पार्श्वभूमीवर शहादा पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. मुख्य रस्त्यांवर हातगाड्या उभ्या करून व अनधिकृतरित्या दुकाने रस्त्यावर वाढवून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात आली. काही हातगाडीधारक व दुकानदारांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून ही कारवाई नियमितपणे सुरू राहील, अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. Bureau report, NDT news. Dhule शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, स्वच्छतेचा अभाव आणि करवसुलीतील अनागोंदी यासारख्या मुद्द्यांवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीने धुळे मनपाच्या विरोधात ढोल बजाव आंदोलन करत प्रशासनावर निशाणा साधला. महाराणा प्रताप चौकातून मनपा कार्यालयापर्यंत काढलेल्या या मिरवणुकीत यमराजच्या पुतळ्याने नागरिकांचे लक्ष वेधले. सत्तेत असलेल्या पक्षानेच रस्त्यावर उतरून आंदोलन केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. शहरातील प्रश्नांबाबत मनपा प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असून विरोधकांशी हातमिळवणी करत राज्य सरकारची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप राष्ट्रवादीने केला आहे. यावेळी आयुक्तांना निवेदन देण्यात आले. मात्र आगामी मनपा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरच हे आंदोलन असल्याचा सूर नागरिकांमध्ये ऐकायला मिळतो आहे. Bureau report, NDT news. Tiger ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष जालिंदर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त कोठली येथे उत्साहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल 50हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. शिबिराचे आयोजन टायगर ग्रुप कोठली शाखेने केले होते. Bureau report, NDT news.